मित्रांनो, एकदा एक व्यक्ती फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये दोन केळ्यांची ऑर्डर देतो आणि या दोन केळ्यांच्या बदल्यात त्याला बिल येतं चारशे बेचाळीस रुपये पन्नास पैसे. आणि त्याचप्रमाणे अजून एका व्यक्तीने अशाच एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये दोन उकडलेल्या अंड्यांची ऑर्डर दिली आणि त्या अंड्यांच्या बदल्यात त्याला बिल आलं सतराशे रुपये. या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये तुम्ही नुसती दहा ते पंधरा रुपयाला मिळणारी चहा किंवा कॉफी जरी घेतली तरी ती साडेचारशे ते पंधराशे रुपयांच्या घरात जाते. मग या किमती पाहून आपल्या मनात विचार येतच असेल की या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये खाण्याच्या वस्तू इतक्या महाग का असतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळेल. यासाठी फक्त पुढची काही मिनिटे या व्हिडिओ सोबत बनून राहा. मित्रांनो, फाईव्ह स्टार हॉटेलमधील जेवण महाग असण्याचं पहिलं कारण म्हणजे हॉटेलच्या आतमधील सजावट. हॉटेलमधील जेवणाचे टेबल, खुर्च्या ह्या आपल्या सामान्य हॉटेलच्या तुलनेत खूप आरामदायक आणि डेकोरेटिव्ह असतात. तुम्ही हॉटेलमध्ये उन्हाळ्याचे गेलात तर तुम्हाला चोवीस तास एसीची गारगार हवा मिळेल आणि तुम्ही या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये हिवाळ्यात गेलात तर तुम्हाला मस्तपैकी हीटरची उबदार ऊब भेटेल, तसेच फ्री वायफाय आणि तुमच्या एका आवाजावर तुमच्याकडे येणारा वेटर भेटेल. आणि या सगळ्या फॅसिलिटीवर जो खर्च होतो तो खर्च हॉटेलवाले आपल्या जेवणाच्या मार्फत काढतात. या फाईव्ह स्टार हॉटेलमधील जेवण महाग असण्याचे दुसरे कारण म्हणजे हॉटेलमधील स्टाफ. हॉटेलमध्ये जेवण वाढण्यासाठी असणारे वेटर आणि जेवण बनवणारा शेफ यांना पगार भरगच्च असतो. फाईव्ह स्टार हॉटेलमधील जेवण बनवणाऱ्या शेफला साधारण वार्षिक पगार चाळीस लाख रुपयांपर्यंत असतो. हा पगार शेफच्या अनुभवावर देखील अवलंबून असतो. ज्याचा अनुभव जास्त त्याला पगार जास्त आणि ज्याचा अनुभव कमी त्याला पगार देखील कमी. या हॉटेलमधील वेटरचा पगार सुद्धा महिन्याला पंचवीस हजार, तीस हजार, पस्तीस हजारांमध्ये असतो. हॉटेलमधील वेटरचा आणि शेफचा भरगच्च पगार हॉटेलवाले कशातून काढतात तर आपल्या जेवणाच्या बिलातून. आणि त्यामुळेच फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये दहा रुपयांच्या दोन केळ्यांचं बिल येतं चारशे बेचाळीस रुपये आणि दोन उकडलेल्या अंड्यांचं बिल येतं सतराशे रुपये. आणि याचबरोबर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये अजूनही बरेच खर्च असतात, जसे की security expenses, other staff expenses, flower decoration आणि यांचा देखील खर्च हॉटेलवाले आपल्या जेवणातून वसूल करतात. आणि या सर्व कारणांमुळे फाईव्ह स्टार हॉटेलमधील खाण्याच्या वस्तू या महाग असतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या AJ TALK'S MARATHI या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.